चिमणीचं आपलं पप्पांच्या सोबत खेळायचं काम चालू आहे. चिमणीला नुसतं खेळायला लागतं. म्हटलं ह्या दोघांचं चालू आहे तोवर आपण पटकन काय तर खायला बनवून घेऊ. मी चिमणीच्या पप्पांना 2 बेसनचे पॅकेट आणायला लावले होते, मग तेच घेतले नाही का पातेल्यात काढून त्यामध्ये हळद, मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं बॅटर बनवून घेऊता. त्यामध्ये गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजे. आता बॅटर बनवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून मस्त असं एका साईडने फेटून घेऊता. बघा किती मस्त असं बॅटर फुललंय. मी ते इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते बॅटरचं भांडं ठेवून दिलं. आता इथं थोडंसं दूध राहिलेलं फाटलं होतं, मग मी त्याच्यामध्ये साखर टाकून म्हटलं मस्त असा खवा बनवून घेऊता. नंतर Dhokla तयार झाले का बघितलं तर थोडा कच्चा होता. म्हटलं चला तोपर्यंत फोडणीची तयारी करूता. मग एका वाटीमध्ये तेल, मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेतली आणि चमच्यानं मस्त असं हलवून घेतलं. तोपर्यंत आपला Dhokla पण शिजला होता. म्हटलं चला काढून घेऊता. मग काय दम कुठं निघतोय, गरम गरमच घेतला काढून. बापरे कसला भारी झाला होता, मस्त फ्लफी फ्लफी. चिमणीच्या पप्पांना Dhokla जाम आवडतो, पण माझ्या हातनं कधीच धड बनत नाही. पण ह्यावेळी देवाचं नाव घेऊन बनवला, पण जाम भारी बनला. पहिल्यांदाच मला एवढा छान Dhokla जमला असेल. चिमणीच्या पप्पाची माझी झाली होती भांडणं, पण कॅमेरा बघून चिमणीचं पप्पा मला चारायला लागलं, नुसता दिखावा.